कारधा येथील वैनगंगा नदीच्या उड्डाणपुलावर ताबा सुटल्याने मोटरसायकल रोडवर आदळली. यात दोन जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील कारधा येथील वैनगंगा नदीच्या उड्डाणपुलावर दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला दुपारी दोन वाजता दरम्यान उषा मनोहर गजभिये वय साठ वर्षे आणि प्रदीप मनोहर गजभिये वय तीस वर्षे, दोन्ही राहणार पेट्रोल पंप जवाहरनगर, हे आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस ए एन चौदा तीस या मोटरसायकलीने जवाहरनगरकडून लाखनीला जात असता कारधा येथील वैनगंगा नदीच्या उड्डाणपुलावर त्यांच्या मोटरसायकलचा ताबा सुटल्याने ते रोडवर आदळले. त्यात उषा आणि प्रदीप हे दोघेही जखमी झाले. अपघात झाल्याची माहिती मिळताच कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रत्नागिरी नाणीजधाम रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य चोवीस तास सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले आहे.